जेव्हा लहान होतो ना तेव्हा गावातले लोक काय म्हणायचे की पैसे कमवायचे असतील ना तर शहराकडे चला. पण आज आपण एका अशा व्यक्तीला भेटणार आहोत जो म्हणतोय की पैसे तर गावात राहूनही कमवता येतात आणि तेही भरपूर. नमस्कार, मी अमोल नरवणकर, महामनी सोशलच्या उद्यमी कोकणच्या सिरीजमध्ये या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपण आलोय गुहागर तालुक्यातल्या गिमवी गावात, जिथे आपण भेटणार आहोत ऋषिकेश प्रियांका जयंत नलावडे आणि गौरव प्रभाकर नलावडे या नलावडे बंधूंना, ज्यांनी अळंबीची शेती करून व्यावसायिक शेतीमध्ये उत्तम जम बसवलेला आहे. आणि ऋषिकेशला तर दोन हजार चोवीस आणि पंचवीस या वर्षासाठी महाराष्ट्र शासनाकडून दिला जाणारा कृषी विभागाचा युवा शेतकरी या पुरस्कारासाठी नामांकन सुद्धा मिळालेलं आहे. चला तर मग भेटूया ऋषिकेशला. नमस्कार ऋषी, गौरव.
नमस्कार नमस्कार.
Hello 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 hello.
या.
Yes, नमस्कार. महामनी सोशलच्या प्रेक्षकांना आज ती गोष्ट ऐकायला मिळणार आहे जी प्रत्येकाला ऐकायची असते, कारण आयडिया आणि कल्पना ह्या आपल्या प्रत्येकाच्या डोक्यात असतात, पण त्याच्या पहिल्या पायरीपर्यंतचा जो प्रवास आहे तो सगळ्यांनाच जमतो असं नाहीये. पण ऋषिकेश आणि गौरवनं ती गोष्ट नीट जमवली. अळंबीच्या शेतीच्या या प्रकल्पामध्ये ते कसे आले, त्यांनी हे सगळं कसं जमवलंय, आज ऐकूया त्यांच्याकडूनच. ऋषी, गौरव, नमस्कार.
नमस्कार.
महामनी सोशलच्या प्रेक्षकांना आज तुमची ओळख करून देऊयात आपण. तर तुम्ही ह्या क्षेत्रात कसे आलात?
अ, माझं नाव ऋषिकेश नलावडे.
राईट.
अ, माझं शिक्षण झाले B E civil, Mumbai university.
अरे वा, सिव्हिल सिव्हिल आणि डायरेक्ट शेतीकडे.
होय. होय होय होय. तर तेच सगळं प्रवास सांगतो मी आता, कसं या दिशेने आलो आम्ही. अ, साधारण दोन हजार बावीस साली आम्ही ठरवलं की गावी आपला काहीतरी व्यवसाय असावा.
बरोबर
ब- मुळातच आम्ही सगळे कुटुंबीय ह्या मताचे आहोत की गावी आपलं काहीतरी असावं, कमाईचं साधन. या दिशेने आम्ही अ, पहिले विद्यापीठात गेलो, दापोली कृषी विद्यापीठात, पुणे विद्यापीठात गेलो आणि असंख्य ठिकाणी महाराष्ट्रभर फिरलो आणि एक एक व्यवसाय बघत गेलो की कोणता आपल्याला सूट होईल, इथल्या वातावरणाला जाईल व्यवस्थित असं.
बरोबर.
हे सगळं करत असताना आम्ही मार्केटचा अभ्यास केला, डिमांड सप्लाय ह्याविषयी थोडा अभ्यास केला आणि आम्ही धिंगरी अळंबी ह्या प्रकल्पावरती आम्ही फायनल केलं.
हा, ही अळंबी मगाशी आलो तेव्हा मी पाहिली इथे, तेव्हा मला एक गोष्ट आठवली की ज्यावेळेला आम्ही लहान होतो त्यावेळेला गावातनं मग आम्ही पावसाळ्याच्या सीझनला तो एका पर्टिक्युलर महिन्यात तो पाऊस यायचा, अळंबीचा पाऊस म्हणायचे लोक त्यावेळेला, आणि ती पर्टिक्युलर गावातल्या एका ठिकाणीच सापडायची आणि वर्षाचे बारा महिने काही गावात तेव्हा मिळत नसत.
हम्म. हम्म. बरोबर. बरोबर. अळंबीचा पाऊस. राईट. येस.
पण आता बघितल्यानंतर हे समाधान वाटतंय आणि ती एक आठवण इथे ताजी झाली.
बरोबर. बरोबर.
सो तुझं तसं काही आहे का? तूही गावातलाच आहेस इथे, म्हणजे घरदार तुमचं तर गिमवीमध्ये आहे, पण तुम्ही मला वाटतं बॉर्न अँड बॉटअप मुंबईला झालात.
बरोबर. बरोबर. होय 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 अ, डोंबिवलीचं आमचं सगळं म्हणजे अगदी जन्म तिथेच वाढलो, शालेय शिक्षण, कॉलेज वगैरे सगळं तिथेच झालं मुंबईत.
राईट. हां. राईट.
आणि अ, तू जे म्हणालास की अ, अळंबीचा पाऊस मिळाला कीच यायचंय, हाच ॲक्च्युली धागा होता की जी गोष्ट फक्त पंधरा दिवस मिळते ती आपल्या लोकांना वर्षभर कसं मिळते ह्याचा प्रयत्न आमचा ॲक्च्युली होता.
बरोबर.
आणि लोकांची डिमांड तर फार होती, पण अ, वयानुसार पहाटे चारला जाणं काही लोकांना सहज शक्य होत नसे किंवा बऱ्याच वेळा अळंबी पकडताना आपल्याला साप, विंचू किंवा इतर प्राण्यांचा पण त्रास व्हायचा.
राईट.
मग ह्या सगळ्या गोष्टींचा मी विचार केला की त्यांना घरपोच कसं देता येईल, तर मग ह्याची आपण इंडोर कल्टिवेशन म्हणजे घरच्या घरी शेती करता येऊ शकते असं आम्हाला कळलं.
राईट. ज्या वेळेला तुझ्या डोक्यात अ, अळंबीची शेती करण्याची ही कल्पना आली, त्याच्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा एक चॅलेंज आपल्या समोर येतं ना, ते म्हणजे असतं काय भांडवल, याच्यात इन्व्हेस्टमेंट किती लागणार.
बरोबर.
मग त्याच्यासाठी तू काय असं प्रिपरेशन केलंस आणि तुझ्यासमोर असे कोणते आकडे आले?
इन्व्हेस्टमेंटबद्दल तर आम्ही पहिले जसं आपण एरवी सुद्धा गुगल बाबा आपण यूज करतो तसं गुगल केलं की काय आपल्याला मिळू शकतं, काय काय लायसन्स आहेत ह्यासाठी, त्यानंतर कुठल्या विद्यापीठ किंवा कोणती विद्यापीठ आपल्याला ह्यासाठी मदत करू शकते. बरीचशी गणितं करून आम्हाला शेवटी आकडा आला पंधरा ते वीस लाख रुपये ह्या व्यवसायासाठी.
ओके. म्हणजे या पंधरा ते वीस लाखामध्ये अ, काय काय खर्च त्याचा जर का हां.
हां, यामध्ये बांधकाम, त्यानंतर रॉ मटेरियल्स म्हणजे ज्याला आपण वर्किंग कॅपिटल एक म्हणतो, आणि एक साधारण एक वर्षभर ह्यातून उत्पन्न येणार नाही हे गृहीत धरूनचा खर्च, ह्यामध्ये पंधरा ते वीस लाख रुपये आले.
राईट. बरोबर.
ह्यामध्ये तुमचं ट्रान्सपोर्ट पण येतं सगळं.
ओके. म्हणजे सगळे खर्च कॅल्क्युलेट केल्यानंतर एक आकडा आपल्या समोर येतो, तो पंधरा ते वीस लाख.
पंधरा ते वीस लाख रुपये येतो. दापोली विद्यापीठात आम्ही गेलो, तिथे रिटे आणि वानरकर सर, डॉक्टर रिटे आणि डॉक्टर वानरकर यांनी आम्हाला बरीचशी मदत केली.
हम्म.
त्यांनी मुळात हे सांगितलं की काय करता येऊ शकतं, कुठले लायसन्सेस आहेत, कोणत्या योजना आहेत सरकारच्या, ह्या सगळ्यांचा अभ्यास केला.
बरोबर.
पण ऑनेस्टली स्पीकिंग सरकारचे कधी मध्ये मध्ये इलेक्शन्स येणं किंवा निधी पुढे मागे होणं ह्या सगळ्यामध्ये वेळ जाऊ शकतो, म्हणून त्यांनी आम्हाला स्पष्ट विचारलं की तुम्ही स्वखर्च करू शकता का.
बरोबर.
तर याच्यावरती आम्ही घरी चर्चा वगैरे करून की हो हेच उत्तर आलं. आणि मग एक वर्षभर जवळपास एक दहा ठिकाणी, मग पुणे, दापोली, त्यानंतर तुम्हाला सांगतो कर्नाटक, कोल्हापूर, जळगाव अशा बऱ्याच ठिकाणी जाऊन आलो. आणि दोन हजार तेवीसला आम्ही आमचं स्वतःचं उत्पादन युनिट घराच्या शेजारी चालू केलं. ह्या क्षेत्रात आम्ही सगळे जे काही कॅल्क्युलेशन्स केले त्याच्यामध्ये एक गोष्ट फार महत्त्वाची होती की आपला माणूस इथे कोणतरी हवं होतं, आणि ह्यासाठी माझा भाऊ गौरव ह्यापेक्षा उत्तम चॉईस आमच्यासमोर नव्हताच. त्यामुळे हा व्यवसाय उभारण्यासाठी याचा सर्वात मोठा हातभार आहे.
आता याला लागूनच माझा एक असा प्रश्न होता की तुझ्यासमोर आकडा आला, आता आकडा मिळाल्यानंतर तो लगेचच आपल्याला उभा करता येईल का? पंधरा ते वीस लाख ही अमाऊंट काय मोठी नाही. मग ते पैसे तू कसे उभे केलेस? म्हणजे लोन वगैरे केलंस, त्याच्यासाठी काही योजनांचा तू अ, मार्ग अवलंबलास की तू तुझ्याकडे असलेल्या सेव्हिंग्ज वापरल्यास?
बरं, शासकीय योजना आहेत आपल्याकडे, फक्त योजनांचं कसं होतं की त्या थोड्या वेळखाऊ प्रोसेस आहेत. मग हा मार्ग न निवडता आम्ही स्वखर्चानेच भांडवल उभं केलं ह्या व्यवसायासाठी.
बरोबर.
त्याच्यामुळे त्याच्यात वेग आला.
हो, त्याच्याने काम लवकर झालं, निधीसाठी थांबावं लागलं नाही किंवा ज्या काही खेपा घालाव्या लागतात शासकीय दरबारी, त्या तो वेळ वाचला आमचा.
मग तू ह्याच्यामध्ये सजेस्ट काय करशील की आपण लोन करून ह्या सगळ्या गोष्टी करायला हव्यात की आपण आपल्याकडे असलेलं भांडवल वापरायला हवं?
हम्म. हम्म. हा, आपलं आर्थिक बळ कसं आहे ह्याचा ज्यांनी त्यांनी निर्णय घेऊन ह्यात पैसे उभे करावे.
प्रोजेक्ट तुझा ठरला, आता तू भांडवलाची पण व्यवस्था कशी केलीस तेही सांगितलंस. मग ह्याच्यानंतर एक पहिला पार्ट येतो तो म्हणजे तुझ्याकडे टीम असायला पाहिजे, माणसं असली पाहिजे.
हम्म. बरोबर बरोबर.
मग तुझ्याकडे किती लोकांची टीम आहे या एका युनिटसाठी?
आमच्याकडे पाच जण आहेत टोटल.
बरोबर
तीन महिला कामगार आहेत आणि दोन पुरुष कामगार आहेत.
बरोबर.
त्यापैकी गौरव ही वाहतुकीची जबाबदारी सगळी पाहतो इथपासून अगदी.
ट्रान्सपोर्ट.
येस, तो सगळं पाहतो. ज्या महिला कामगार आहेत त्या सगळे बेड फिलिंगची कामं करणं, थोडंफार स्वच्छता राखणं, कारण की बुरशी हे फार डेलिकेट आयटम असल्यामुळे त्याची निगा फार राखावी लागते आपल्याला, हे ते कामं करतात.
खरं
आणि जे पुरुष कामगार आहेत ते आपल्याकडे सकाळी महिला अवेलेबल नसतात, त्यामुळे जी तोडणीची कामं आहेत त्यासाठी आमचे काका येतात mashroom ची तोडणी करायला सकाळी. अशी एक पाच जणांची टीम आहे.
करेक्ट. साधारण ह्या पाच जणांच्या टीमवरती म्हणजे तुझा एक्सपेन्स काय असेल की म्हणजे त्यांचा पगार पाणी वगैरे ह्या गोष्टी
हम्म. एक तीस ते चाळीस हजार रुपये त्यांचा पगारावर जातो त्यांच्या.
पर मंथ? जसं हे तू कामगारांबद्दल बोललास आणि आपण त्यांच्या सॅलरीज बद्दल बोललो ना, मग अजून याच्यात कोणते असे खर्च आहेत म्हणजे ज्याच्यामध्ये आपण असं पकडू की कन्स्ट्रक्शन कॉस्ट काही येते का, रॉ मटेरियल काही लागत असेल, काही पेस्टिसाइड्स लागत असतील तुला, तर ह्या कॉस्ट जरा प्लीज डिटेलमध्ये सांगितल्यास तर बरं होईल.
हम्म. हम्म. बरोबर बरोबर बरोबर. बरं, सांगतो. आपण आपला प्रदेश कोकण असल्यामुळे इथे पाऊसही भयंकर आहे, वाराही सोसाट्याचा असतो, त्यामुळे सर्वात जास्ती खर्च आमचा जो झाला तो बांधकामावरती झाला.
बरोबर.
म्हणजे अगदी होय, त्यासाठी एक परमनंट शेड लागली आपल्याला.
मग त्याच्यासाठी शेड वगैरे असं लागतं का?
आपण चिऱ्याचंच बांधकाम केलं, साहजिकच इथले जे मटेरियल उपलब्ध आहे त्याचाच आपण वापर केला. आणि त्याच्यानंतरचा मोठा खर्च म्हणजे काय तर बाबा आतलं पॅकिंग, तुमचं पनेट बॉक्स जे आपण इथे समोर ठेवलेत, ह्या पनेट बॉक्सवरती एक मेजर खर्च होतो, कारण की आकर्षक पॅकिंग असेल तरच तुमचे गिऱ्हाईक चौकशी करतात आणि घेऊन जातील.
अच्छा, हा बरोबर.
आज आजच्या घडीला प्रेझेंटेशनला फार किंमत असते असं जाणवलं अभ्यास करताना मार्केटचा, त्यामुळे आपण हे पनेट बॉक्समधून देतो. आपल्या स्वतःचं लोगो आहे त्यावर. हां, तुम्ही जर पाहत असाल तर मराठीमध्ये आपण सगळ्या सूचना दिल्यात का तर आपला टार्गेट ऑडियन्स हा मराठी असणार आहे, मग त्याविषयी सूचना, आपले जे लायसन्स आहेत त्याचे नंबर त्यावरती दिलेत आणि काही काही सुचवायचं असेल लोकांना किंवा काही कंप्लेंट्स असतील वगैरे ज्या काही गोष्टी, त्यासाठी आपण स्वतःचा नंबरही दिलाय त्यावर.
हो, पहिला राईट. म्हणजे हे पॅकेजिंग झालं, फार सुंदर आहे.
होय, पॅकेजिंगचा एक खर्च असतो.
हा
त्यानंतर येऊया आपण विजेचा खर्च. तर आम्हाला आमच्या प्लॅन्टला सत्तर ते पंच्याहत्तर रुपये रोजचा विजेचा खर्च आहे.
बरोबर. रोजचा.
होय, पाणी सांगायचं झालं तर एक सातशे ते नऊशे लिटर रोजच्या पाण्याचा खर्च आहे. पाण्याची बचत किंवा खप कमी व्हावा ह्यासाठी आम्ही स्प्रिंकलर आणि फॉगर्स असं सिंचनाचा मार्ग आम्ही निवडलाय, जेणेकरून आपल्याला बऱ्यापैकी बचत होते, पन्नास ते साठ टक्के बचत होते त्याची. आणि बोरवेल आहे आपल्याकडे, त्यानंतर विहीर आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा आपण वापर आत करतो. आणि बियाणांचा राहतो प्रश्न, म्हणजे ज्याला आपण स्पॉन्स म्हणतो, लॅबमध्ये तयार केलेत म्हणून यांना स्पॉन्स म्हणतो.
राईट
तर हे आपण जे काही चार आपल्या महाराष्ट्रात कृषी विद्यापीठ आहेत, दापोली, परभणी, अकोला आणि पुणे, ह्यातून आम्ही मागवतो.
राईट.
मागवण्याचे एक तीन ते चार दिवस अगोदर ऑर्डर करावी लागते.
त्याच्या काय किमती असतात?
हा, त्याच्या सांगतो एक साधारण नव्वद ते एकशे वीस ही रेंज आहे, घरपोच येईस तोवर.
म्हणजे तो एक स्पॉन्ज जो आहे तो नव्वद ते एकशे ऐंशी रुपयांचा असतो एक किलो.
हां, एक किलो. येस. फक्त मागवताना आपण ही काळजी घ्यावी की लमसम मागवावं, मग ते सगळ्याच बाजूने आपल्याला सोयीस्कर पडतो त्यांना पाठवण्यातही, पॅकिंग करण्यात आणि ट्रान्सपोर्ट येण्यामध्ये.
बरोबर बरोबर.
आम्ही मागवताना एक पंचवीस ते तीस किलो किंवा त्याहून अधिक असा एक संचच मागवतो आठवड्याभराचा.
राईट. आणि याच्यासाठी काही पेस्टिसाइड्स लागतात त्याची काळजी घ्यायला?
पेस्टिसाइड्स लागतात, पण आपण सेंद्रिय पद्धती आणि जैविक कंट्रोलवरती फार भर देतो. ह्याचंच उदाहरण द्यायचं झालं तर आपली जी कोकणात पद्धत आहे की धुरी करतो आपण, त्यामध्ये आंगऱ्याचा पाला, त्यामध्ये आंगऱ्याचा पाला गौरव त्यात टाकतो आणि थोडंफार धूप वगैरे अशा ज्या काही गोष्टी आहेत सेंद्रिय, हे करून पूर्ण प्लांटमध्ये फिरवतो, जेणेकरून अळ्या किंवा माशा, खास करून माशा ह्या तिथे फार येत नाहीत, ही रोजची असते.
अरे वा. बरोबर. हां. राईट. बरोबर.
आणि त्याच्यानंतर सांगायचं झालं तर आपण एक पक्षी थांबे लावलेत अवतीभोवती, जेणेकरून पक्षी येऊन जर काही दुसरे असतील ते त्यांचं ते भक्ष्य म्हणून खातात.
पक्षी थांबे
त्यानंतर चिकट सापळ्यांचा आपण वापर केलाय, म्हणजे महागडे महागडे स्प्रे मारण्यापेक्षा ज्याचा त्रास आपल्यालाही होतो आणि सभोवताली सुद्धा होतो, ह्याच्याऐवजी आम्ही चिकट सापळे लावलेत. एक पिवळ्या रंगाचे मिळतात आणि निळ्या रंगाचे, ते ठिकठिकाणी एक एखाद दोन फुटावरती लावून ठेवलं बऱ्यापैकी येतात.
ओके. की त्याच्यावर माशा आणि जे काही इतर कीटक असतील ते चिकटून संरक्षण.
येस येस, अगदी पाट फिरेपर्यंतच ते भरून जातो, इतपत त्याची कॅपॅसिटी. आणि अगदी क्षुल्लक पाच ते दहा रुपयाला ते मिळतं एक सापळा. हे अशा काही आपण गोष्टी तिथे अवलंबल्या आहेत, जेणेकरून किंवा सोलार सापळे लावलेत आपण, ज्याचे एक दीड किलोमीटर परिघात ते कव्हर करून घेतं. अशा काही गोष्टींमुळे आपला खर्च बराचसा कमी होतो. आणि वाहतुकीसाठी आपल्याला आम्ही एक स्वतः एक ईव्ही गाडी घेतली आता, म्हणजे टी व्ही एस स्कूटर वगैरे असतं.
हो. हां, ही अजून एक त्याच्यात चांगली गोष्ट आहे.
हां, ह्याच्याने होतं कसं की अगदी छोट्या छोट्या ऑर्डर्स असतील तर पेट्रोलचं गणित तुम्हाला करावं लागत नाही, आपण त्यांना सहज.
बरोबर. म्हणजे ट्रान्सपोर्टसाठी हा एक ऑप्शन आहे आणि तिथेही खर्चाला खीळ लावता येऊ शकतो.
येस. आणि हा गा या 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 गावाखेड्यात ह्याचं फार एक मोजमाप करावी लागते, कारण की घरं लांब आहेत, वाड्या लांब आहेत, तालुका लांब असतो आपल्यापासून, त्यामुळे ह्या कॉस्ट इथे फार मॅटर करतात.
ट्रान्सपोर्टला साधारण तरी पण किती खर्च येत असेल एक आकड्यात सांगायचं झालं तर?
एक साधारण एक दिवसाचा दोनशे रुपये खर्च पकडाच तुम्ही, एक पन्नास किलोमीटरच्या परिघात माल द्यायचं झालं तर.
ओके. आता जशा तू बऱ्याच गोष्टी एक्सप्लेन केल्यास तुझ्या या युनिटबद्दल किंवा प्रकल्पाबद्दल, आता मला खूप क्युरियोसिटी आहे की ते कसं असतं ऍक्च्युअलमध्ये, कारण अळंबीची काही प्रोसेस आपण कधी बघितलेली नाही, तर तो प्लांट आपण पाहिला तर जास्ती बेटर होईल.
हम्म. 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 ओके. बर बर, नक्कीच नक्कीच. आपल्याला गौरव घेऊन जाईल प्रकल्पावरती, आणि गौरवचे दिवसाचे बारा तास हे प्रकल्पावरती असतात, त्यामुळे तोच आपल्याला प्रकल्पावरती घेऊन जाईल.
अच्छा,
जाऊया आपण.
डेफिनेटली.
खालीच प्रकल्पाला.
चालेल.
ऋषी, ऍक्च्युली तुमची परसबाग खूप मोठी दिसते.
होय, ही सगळी जी काही शे म्हणजे जागा आपल्याकडे खूप आहे, त्याचा वापर अगदी कसा व्यवस्थित करावा ह्यासाठी मग आम्ही इथे शेती करतो.
बरोबर
आपली फळझाडं आहेत, नारळ, काजू, सुपारी, आंबा आणि हे सगळं गौरव पाहतो.
बरोबर बरोबर
काय हा व्यवसाय करण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट काय तर ती म्हणजे जागेची उपलब्धता.
बरोबर
आता आमची स्वतःचीच जागा असल्यामुळे बऱ्यापैकी माझा जो काही महिन्याचा भाडं देतो आपण किंवा ॲग्रीमेंट खर्च, त्यानंतर डिपॉझिट, ह्या सगळ्या गोष्टी इथेच थांबून जातात.
बरोबर.
हे सगळे माझे महिन्याचे आणि वर्षभराचे खर्चच वाचून जातात.
चला. ये ना अमोल दादा. हा आमचा मशरूमचा प्लांट आहे.
अच्छा,
हां,
ठीक आहे.
हे लेवनो बॅग्स आहे, पेंडा ह्याच्यात आपण पेंडा बेड फिलिंग करायला घेतो ना, तो पेंडा ह्याच्यात भरून ठेवलेला आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे त्या अळंबीचा जो बेडिंग करता तुम्ही तर त्याच्यासाठी हे लागतं ते.
हा हा पेंडा ह्याच्यात भ भरून ठेवलेला आहे.
तू आत्ता म्हटलास प्लांट बंद वगैरे असतो,
आता आत्ताच्या घडीला आपला प्लांट आपण बंद ठेवलाय. याचं कारण असं की कोकणात राहिल्यामुळे अति उन्हाळा आणि अति पावसाळा असे मिळून वर्षभरातले तीन महिने आपल्याला प्रकल्प हा बंद ठेवावा लागतो.
म्हणजे मशरूमचा प्रोजेक्ट असेल तर तो पूर्ण वर्षभर नाही चालत.
हा हा कृषीपूरक व्यवसाय असं लोकांनी गृहीत धरून चालावं. बारमाही चालणारे असं जे काही आजकाल फसवे व्हिडिओज दाखवतात युट्यूबवरती तशातला हा भाग नाहीये.
बरोबर,
कारण की कसं आहे, मग ते निसर्गाच्या अगेन्स्ट काही करायला गेलो आपण तर मग तेवढं तुम्हाला आर्थिक तोटा सहन करावा लागणार.
नक्कीच नाही. राईट,
हा, आता राहतो प्रश्न प्रदेशनिहाय तुम्हाला खर्च येणार आहे. मी जसं तुम्हाला सांगितलं मगाशी की असा असा माझा खर्च आहे बांधकामाचा, आता पुण्याला असेल तर ह्याच्या निम्म्यावरती खर्च येणार, तिथे बांबूवरती करतात.
बरोबर. हो, बट ऑब्विस, म्हणजे खर्च पण त्याचे व्हॅरी होतो.
येस, हा, त्यामुळे प्रदे म्हणजे दर्शकांनी ह्याची नोंद घ्यावी की प्रदेशनिहाय खर्च बदलत जाणार.
नाही, डेफिनेटली. आणि हे हे काय?
हम्म.
हे शिंकाळ आहेत,
ह्याला आपण शिंकाळे म्हणतो.
अच्छा,
ह्याच्यावरती बेड ठेवतो आपण.
येस, होय,
आणि बेडिंगसाठी तुम्ही हे वापरता, याच्यामध्ये पेंडा असतो
पेंडा.
येस,
ज्याच्या ड्राय राहण्याच्या वरती वगैरे इम्पॅक्ट होतो तो हवामानाचा.
बरोबर, होय, भाताचा पेंडा. आणि कोकणात राहिल्यामुळे इथे थोडं विजेचा लपंडाव अधिकच असतो आपल्याकडे, मग त्याची सोय आम्ही इथे इन्व्हर्टर करून केली आहे.
हो, बरोबर बरोबर, लोड शेडिंग.
हा, आपल्या, होय, येस, त्यानंतर पाण्याची बचत व्हावी, मगाशी मी जसं सांगितलं.
अच्छा, इन्व्हर्टर हा बॅकअप या प्रोजेक्टसाठी गरजेचा आहे. इथे हा तू पाणी म्हणत असते, हे जे वर दिसते ते स्प्रिंकलर्स
येस, याला फॉगर्स
हो,
त्याच्यासाठी भेटतात,
म्हणतो.
फॉगर.
फॉगर्स फॉगर्स.
हा, आणि पत्र्याच्या वरच्या भागाला जे आहे ते स्प्रिंकलर्स आहेत.
अच्छा,
का तर उन्हाळा पण खूप अगदी पंचेचाळीस डिग्रीपर्यंत तापमान जातं.
बरोबर,
शेवटी काय, सगळा खेळ हा तापमान आणि आर्द्रता, म्हणजे ज्याला आपण टेम्परेचर आणि ह्युमिडिटी ह्याच्यावरती आहे. हे पुन्हा जसं हंगाम बदलत जातो तसं त्याची रिक्वायरमेंट बदलत जाते आणि ह्यासाठी आपण चोवीस तास मॉनिटरिंग करावं लागतं इथे.
राईट. ओके.
म्हणजे माझा मगातपासून उल्लेख काय आहे की गौरवमुळे हा प्लॅन का चालतोय, तर आपला हक्काचा आणि विश्वासू माणूस इथे चोवीस तास हजर हवा.
आणि जी बाकी मॅन पॉवर लागते तुला, जसं म्हटलं पाच लोकांची टीम आहे.
येस येस, एखादं आपण झाड लावलं आणि मग त्याला एखादा आठवडा सोडलं, अशातला हा भाग नाही. तुम्हाला रोज इथे येऊन नोंद करावी लागते, जे अगदी व्यवस्थित काम गौरव पार पाडतो इथे राहून.
हे साधारण म्हणजे तुझं आता हे युनिट पाहिलं मी, मला असं वाटतं कन्स्ट्रक्शन वरती जरा जास्ती तुला खर्च आलेला दिसतोय, कारण प्रशस्त आहे तुझी ही शेड.
हम्म. बरोबर बरोबर.
बरं, मला आता एक गोष्ट ह्याच्यात सांग, तुला एक किलो अळंबी उत्पादन काढण्यासाठी साधारण किती खर्च येत असेल?
हम्म.
एकशे चाळीस रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रोडक्शन कॉस्ट आहे पर किलोची.
ओके ओके म्हणजे कमीत कमी एका बेडवर तुला किती अळंबी येत असतील?
अर्धा किलो ते सातशे ग्राम.
बरोबर. आणि तुम्ही किलोवर ह्याचा रेट ठरवता.
होय होय होय.
मग ही जी पॅकेजिंग मगाशी तुम्हाला दाखवलीस, ही अशी किती पॅकेट्स बसतात?
सात बसतात.
तर हे साधारण किती ग्रॅमचं असतं?
हे दीडशे ग्रामचं पॅकिंग आहे आणि लोकांची जशी डिमांड आहे, म्हणजे काहींना फक्त शंभर ग्राम लागतं, काहींना अर्धा किलो, काहींना एक किलो, मग जशी मागणी असेल तसं आम्ही पुरवठा करतो पॅकिंग साईजनुसार.
बरोबर. ओके, म्हणजे किलोवरती साधारण एकशे चाळीस ते एकशे पन्नास रुपये तुला खर्च येतो आणि त्या किलोमध्ये दीडशेच्या हिशोबाने जर का आपण पकडलं तर किती हे पॅकेट्स होत असतील?
खर्च आहे. होय. ह्याची विक्री जाते अडीचशे ते साडेतीनशे पर्यंत.
बरोबर. म्हणजे हे एक पॅकेट तितक्या किमतीचं असतं का की म्हणजे साधारण तीनशे ते साडेतीनशे पर्यंत एक किलोचा सेल होतो वगैरे जात कोकणात.
हे पन्नास रुपयांनी विकतो आपण. बरोबर बरोबर. अडीचशे ते साडेतीनशे जातो कोकणात. हा, जर तुम्ही बाहेर गेलात तर अगदी अकराशे रुपयेपर्यंत किलो आहे विदर्भ मराठवाडा साईडला.
अच्छा,
याचं कारण असं की आपल्याकडे किमान हे नैसर्गिक लोकांना माहिती दिसते, बाकी कुठे अळंबी तशी येत नाही, त्यामुळे ते वाटेल त्या किमतीला खायला तयार असतात.
बरोबर. हो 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 अगदीच. आणि साधारण महिन्याला किती किलो उत्पन्न होत असेल तुझं?
असं हो आहे. आमचं आजच्या घडीला टार्गेट आहे अडीचशे ते तीनशे किलो.
आणि ऑन अन ॲव्हरेज तेवढं होतं असं तुझं म्हणणं आहे.
होय होय होय.
आणि जसं म्हटलंस की वर्षाचे काही महिने तुला हवामानाच्या ह्याच्यामुळे ते बंद
तीन ते चार महिने आपण बाजूलाच ठेवू. आठ महिने तर आपण निश्चितच चालवतो तो प्लांट.
Okay, Nice.
yes.
एक सुरुवातीची इन्व्हेस्टमेंट जी तू ह्या प्रकल्पासाठी केलीस ना, तर ती परत येण्यासाठी तुला किती वेळ लागला किंवा अजून तू त्या प्रोसेसमध्ये आहेस का?
आहे त्या प्रोसेसमध्ये तीन ते साडेतीन वर्ष सहज लागतात.
बरोबर. आणि मग ह्याच्यामध्ये अ- असे कोणते धोके आहेत ह्या प्रकल्पात जे चॅलेंजेस येतील तुला, काही जोखीम असेल, मग त्याचं व्यवस्थापन तू कसं करतोस?
हम्म. हम्म. अ, जोखमा तशा बऱ्याच आहेत. त्यापैकी एक म्हणजे वातावरण बदल, म्हणजे अचानक पाऊस येणं, अचानक खूप सारं ऊन पडणं, त्यामुळे आतमध्ये टेम्परेचर आणि ह्युमिडिटीचा ग्राफ बदलत जातो.
हो. हां. बरोबर.
अ, ही एक जोखीम आहे. दुसरी गोष्ट म्हणजे अ, विशेष प्रकारचे अ, फुलकिडे वगैरे जे असतात अवतीभोवती असतात, ते आत जाण्याचा एक धोका असतो, त्यासाठी फवारणी करावी लागते.
ओके. बरोबर.
मग ती कडुलिंबाची असू दे किंवा मी मगाशी सांगितलं तसं धुरी करावी लागते सतत.
ओके.
तिसरा महत्त्वाचा मुद्दा असा की मार्केटिंग.
बरोबर.
मार्केटिंगमध्ये आम्हाला असा एक अनुभव आलाय की बरेचसे मशरूमबाबत लोकांच्या गैरसमजुती आहेत. त्याचं एक उदाहरण द्यायचं झालं तर ह्याला कुकुरमुथा म्हणतात, पण कुकुरमुथा म्हणजे ह्या लोक अर्थ काय
कुकुरमुता म्हणजे हा असा त्याला स्पेसिफिक शब्द आहे का? कुठल्या भाषेत आहे?
हा, हिंदी भाषेत त्याला कुकुरमुथा म्हणतात, म्हणजे कुत्र्याने मुतून आलेली छत्री असा एक गैरसमज आपल्याकडे अगदी पूर्वापार पसरला गेलाय.
अच्छा. हा. गैरसमज आहे. हो.
तर तसं काही नाही हे मी दर्शकांना सांगू इच्छितो.
हे महामनी सोशलच्या प्रेक्षकांना ही गोष्ट कळणं फार गरजेचं होतं.
येस, प्लीज. होय, हा, कारण की हे नॉनव्हेज नाहीये, तुम्ही अगदी गुगल करू शकता, विद्यापीठात बरेचसे रिसर्च पेपर्स आहेत, पुस्तकं आहेत, अगदी दूरदर्शन वाहिनी, असंख्य ठिकाणी तुम्हाला याचे पुरावे मिळू शकतात.
बरोबर.
आम्ही स्वतः लॅब रिपोर्ट्स वगैरे पण त्याचे आहेत. म्हणजे काही आपले प्रेक्षक असतात की किंवा गिरायक असतात की बाबा हे व्हेज आहे याचा पुरावा काय, तर त्यांना आम्ही प्रोटीन, फॅट्स, कार्ब्स ह्याचे कंटेंट किती आहेत पुण्याच्या लॅबमधनं रिपोर्ट्स ऑफिशियल काढून दिलेत ह्याच्या अगोदर, आपल्याकडे त्याचे प्रिंटसुद्धा आहेत तिथे.
बरोबर.
त्यामुळे हे समजून घ्यावं की हा नॉनव्हेज प्रकार नाही आहे.
म्हणजे ही विक्रीवर परिणाम करणारी गोष्ट होती आणि हा गैरसमज दूर होणं गरजेचं आहे.
होय होय, अगदी बरोबर. तो तुमच्या माध्यमातून व्हावा अशी मी म्हणजे अशी माझी इच्छा आहे.
डेफिनेटली.
हा एक. त्यानंतर आपल्याकडे थोडंफार गणपती, नवरात्र, एकादशी, संकष्टी अशी जी काय वारं थोडंफार त्यावेळेस प्रमाण विक्रीचं कमी होतं.
बरोबर. बरोबर.
ह्याची आपण काळजी घ्यावी की त्या अनुसरून तशी बॅच लावावी अगोदर, जेणेकरून त्या दिवशी अगदी माल लोड राहणार नाही.
राईट.
बरं, ह्याची अजून एक गोष्ट अशी आहे की हा ताजा माल आहे, हा जास्त काळ टिकून राहत नाही.
बरोबर. मग ह्याचं स्टोरेज असतं का?
ह्याचं सांगतो, ह्याचं कसं आहे, नव्वद टक्के पाणी असतं ह्यामध्ये, त्यामुळे ह्याची शेल्फ लाईफ ज्याला म्हणतो आपण ती कमी असते.
बरोबर. बरोबर.
जर विदाऊट फ्रीज तुम्ही ठेवलात तर एक दोन ते तीन दिवस सहज राहू शकतं. थोडाफार रंग जरा काळा होत जातो, जो पांढरा शुभ्र असतो तो.
बरोबर.
अन्यथा फ्रीजमध्ये ठेवलात तर चार ते पाच दिवस सहज राहू शकतं, काहीच प्रॉब्लेम नाही.
राहू शकतो.
विदाऊट ज्याला म्हणतो ना आपण रंगबिंग, काही छेडछाड त्याच्यामध्ये होत नाही. हा एक स्टोरेज आहे.
अच्छा.
आणि त्याही पेक्षा जर तुमचा माल उरला तर मग आपण त्याला ड्राय mashroom म्हणून विकतो. ह्याची विक्री कमी आहे, ह्याचा बाजार फार कमी आहे खरं सांगायचं तर.
ओके.
म्हणजे
ड्राय mashroom आधी कशासाठी वापरलं जातं?
सेम भाजीसाठीच. हां, त्याची पावडर करता येते.
भाजीसाठीच.
पावडर वापरतो कशासाठी आपण? Cake, bakery item, soup ह्या गोष्टीमध्ये आपण, म्हणजे ज्यांना डायबिटीस आहे, बीपी आहे, ती लोक दुधात, भाजीत थोडंफार थोडंफार प्रमाणात टाकतात आणि रिझल्ट आलेत लोकांना.
ओके.
ह्याचे आमच्या गावातच काही उदाहरण आहेत.
आणि ड्राय mashroom चा रेट व्हॅरी होतो का?
हो, होतो. कारण ड्राय mashroom चा रेशिओ आहे टेन is to one, म्हणजे दहा किलो ओला माल सुकून एक किलो होतो. त्यामुळे तो निश्चितच दहा पट त्याच्या महाग असतो.
अच्छा.
आणि ह्याच कारणामुळे त्याची मी म्हणालो तसं विक्री इथे होत नाही, मग त्याचे बाजारपेठ मुंबई, पुणे.
मग त्याच्यासाठी आता ह्या तुझ्या प्रॉडक्टसाठी तू स्पेसिफिक बाजारपेठ निवडली आहेस की तू रॅन्डम सेलिंग करतोस?
हम्म. होय, निवडलेत आम्ही. ॲक्च्युली विक्रीचे बरेचसे पर्याय आम्ही हे केलेत. त्यापैकी एक म्हणजे थेट विक्री होते.
ओके.
उदाहरणार्थ काहींना कुतूहल असतं की बाबा आपल्या कोकणात असा प्रकल्प आहे, रत्नागिरी जिल्ह्यात किंवा तालुक्यात हा एकमेव प्रकल्प आहे इतक्या मोठ्या प्रमाणावर, त्यामुळे लोकांना कुतूहल असतं.
बरोबर. अच्छा.
अगदी आमच्याकडे सांगली, सातारा, कोल्हापूर पासून जे काही बाहेरच्या देशातले लोक आहेत पर्यटनासाठी येतात, तेही आपल्या भेटी देऊन गेलेत आपल्याला.
ओके.
मग ती लोक थेट विक्री करून जातात. हा एक आहे. दुसरं म्हणजे काय, स्थानिक बाजारपेठा, म्हणजे आपल्या तालुक्याच्या ठिकाणी. आता आमचा आजच्या घडीला माल आपल्या रत्नागिरी जिल्ह्यापर्यंत माल जातो, ठीक आहे, गोव्यापर्यंतही माल जातो आपला.
ओके.
सो ह्या काही बाजारपेठा आहेत. आणि रिटेल, होलसेल म्हणजे भाजीवाले त्यांच्या मार्फत जातो.
मग त्याचे रेट रेट बदलतात का?
हो, बदलतात, निश्चित बदलतात.
मग कि जसं तू किलोचं सांगितलं होतंस एक साडेतीनशे पर्यंत तरी जातं.
हा, बदलतात.
तर मग ते होलसेलचा आणि रिटेलचा रेट काय?
सांगतो, होलसेलचं रेंज साधारण एक एक दोनशे वीस ते अडीचशे पकडूया आपण.
ओके.
ओके. आणि रिटेलची म्हणायला गेलं तर एक तीनशे पासून साडेतीनशे पर्यंत.
महामनीच्या प्रेक्षकांना हे ऐकायला आवडेल की आता तुम्ही जोखमा आणि त्याच्यावरच्या उपाययोजना तर सांगितल्यात, पण ह्याच्यासाठी काही इन्शुरन्स, विमे, काही योजना सरकारी आहेत का?
योजनाच्या अगोदर मी विम्यावरती येतो. विमा नाही मिळत याचा, आम्ही बरेचसे प्रयत्न केले पण विमा तर नाहीच आहे याचा.
बरोबर
आता राहतो प्रश्न योजनांचा. तो योजना आपल्याला P M F M E नावाची एक योजना आहे जी प्रक्रिया उद्योगासाठी आहे.
बरोबर. ॲक्च्युली
उत्पादनासाठी फार कमी योजना आहेत आपल्याकडे आणि आहेत त्या त्याच्या तीन वर्गीकरण होतं. एक म्हणजे कंपोस्ट खतासाठी, एक म्हणजे बियाणांची लॅब तुम्हाला चालू करायचं असेल तर, आणि तिसरं म्हणजे उत्पादनासाठी. ह्या तीन आहेत. एम आय डी एच ज्याला आपण म्हणतो, एकात्मिक शेती वगैरे म्हणतो, किंवा mashroom हा फलोत्पादनमध्ये येतो, हॉर्टिकल्चर.
याच्यामध्ये मग तुझ्या नफा आणि नुकसानाचा काय रेशो राहतो?
सांगतो. ह्यात कसं विक्रीच्या बाबत फार नुकसान होत नाही, रेट्स थोडेफार वर खाली झाले तरी चालू शकतं. ह्यात नुकसान सर्वात जास्ती होतं ते रॉ मटेरियलमध्ये. जसं की बियाणं आपल्याला जर थोडं जुनं मिळालं, खराब टाईपचं मिळालं किंवा उशिरा मिळालं की पूर्ण बॅच निकामी होऊन जाते.
बरोबर. अच्छा.
हा एक. दुसरा मुद्दा असा आहे की पेंडा, आता कोकणात असल्यामुळे आपण भात शेती करतो म्हणून भाताचा पेंडा वापरतो, तर भाताचा पेंडा पण जर आपला खराब निघाला, कधी कधी त्याला उंदीर लागतात, वातावरणामुळे बुरशी येते, ह्या अशा गोष्टी झाल्या की मग पूर्ण बॅच पुन्हा निकामी होऊन जाते.
बरोबर बरोबर. राईट.
बाकी तसं नुकसान म्हणजे ह्याचंच आहे, इतर मालाचं काही नाही. त्यासाठी फ्रीज आहे आपल्याकडे.
मग हा प्रोजेक्ट सुरू करण्यासाठी काही परवाने लागत असतील, मग स- सुरुवातीला जसं तू मेन्शन केलंस, मग त्याच्यासाठी तुला किती खर्च आला?
होय सांगतो. परवाने दोन लागले आम्हाला. एक म्हणजे फसाई, फूड सेफ्टी स्टँडर्ड्स असतात, आणि दुसरं म्हणजे उद्यमी सर्टिफिकेट किंवा उद्यम आधार म्हणतो. ह्या दोघांचा मिळून खर्च एक अडीच ते तीन हजारापर्यंत होतो. पाच वर्षासाठी याची व्हॅलिडिटी असते.
म्हणजे याच्यापेक्षा वेगळा काही खर्च येत?
नाही, काही खर्च नाही. दुकान करत असाल तर मग गुमास्ता वगैरे पुढच्या गोष्टी येतात.
ओके, म्हणजे ते लॉंग टर्म मध्ये येईल.
विक्रीसाठी इतपत बरोबर आहे. Yes yes
ऋषी, जाता जाता मला तुला एक प्रश्न विचारायचा आहे. अर्थात आमच्या महामनी सोशलच्या प्रेक्षकांना हे जाणून घ्यायला आवडेल की ह्या प्रकल्पाला घेऊन तू पुढची पाच वर्षांची काय तरतूद केलीस किंवा कसा तुझा प्लॅन आहे की हा प्रकल्प कसा पुढे न्यायचा?
हां ओके सांगतो. एक तर असं आहे की आज जे अडीचशे ते तीनशे किलो आम्ही दर महिना उत्पादन करतोय त्याच्यात पन्नास शंभरनी वाढ व्हावी, हा तर अगदी बेसिक आहे.
बरोबर बरोबर
दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा की जे काही आमच्या तालुक्यातले जिल्ह्यातले शेतकरी आहेत, तरुण वर्ग आहे ज्यांना करायचं आहे, पण इतक्या मोठ्या प्रमाणावरती ते आजच्या घडीला पैसे इन्व्हेस्ट करू नसतील शकत, यांनी आहे त्या स्थितीत मशरूमची आमच्याकडनं प्रशिक्षण घ्यावं आणि ते करावं, जे काय असेल ते एखाद दोन किलो, आणि ते आमच्याकडे आणून द्यावं, त्याची आम्ही विक्री करू, म्हणजे त्यांचं इन्कम होईल आणि आहे त्या स्थितीत त्यांचं इन्कम सुरू होईल.
बरोबर.
राहतो प्रश्न त्यांना कुठे शोधायची गरज नाही, बियाणं आपण देऊ, पिशव्या वगैरे जे काही साहित्य सामग्री लागतं ते आपण सगळं त्यांना देऊ शकतो. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या ह्या शेतीविषयी किंवा ह्या शेतीचं काही एक विशेष ज्याला म्हणतो युनिकनेस काय, तर जो भात कापणीनंतर पेंडा उरतो, जो आपल्याकडे सहसा फक्त दोन कारणांसाठी वापरला जातो, जाळण आणि गुरांना खाणं, तर ह्याच्यातून आपण आपला मशरूमचा प्रकल्प चालवतो. म्हणजे हे आपलं मेन रॉ मटेरियल आहे जे वेस्ट जात नाही.
बरोबर. बरोबर.
उत्तर भारतात तुम्ही गेलात तर ह्याला जाळलं जातं आणि म्हणजे आपण केसेस ऐकतो यमुना एक्सप्रेसवेवरती ॲक्सिडेंट्स वगैरे होतात, तो हा प्रकार होत नाही आपल्याकडे. याचं कारण आपण याची शेती करतो. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा, ह्यातच ह्यालाच धरून की आपले mashroom सगळे वापरून झाले, त्याचे पिकं काढली की मग तो जो फेकतो त्यातनं आपण गांडूळ खत तयार करतो.
अच्छा.
एक दोन ते अडीच महिन्याच्या कालावधीमध्ये गांडूळ खत तयार होतो आणि त्याचीही आपण दहा ते बारा रुपये किलोने विक्री करतो.
अच्छा, म्हणजे याच्यात कल्पवृक्षासारखं थोडक्यात पोटेन्शियल आहे की सगळ्याच गोष्टी युजेबल आहे.
अगदी बरोबर, अगदी अगदी बरोबर. येस, एकही गोष्ट याची वेस्ट जात नाही. प्लास्टिक आहे, प्लास्टिक सुद्धा आपण रिसायकलिंगला पाठवतो, त्याचेही पैसे मिळतात आणि जागेवर.
क्या जाता जाता महामनी सोशलच्या प्रेक्षकांना तू अळंबीच्या ह्या प्रकल्पाबद्दल किंवा ह्या शेतीबद्दल काय सजेशन देशील की तरुणांनी, नवीन उद्योजकांनी ह्याची शेती करावी की करू नये?
हं. बरं, अं, महामनीच्या माध्यमातून प्रेक्षकांना मी हे सांगू इच्छितो, कोकणातील तरुण मुंबईत न जाता इथेच राहून स्वतः आपल्या आईवडिलांसोबत काहीतरी व्यवसाय करून उत्तमात उत्तम पैसे कमवू शकतात. आपण त्यांना दोन ऑप्शन देतोय. एक तर तुम्ही स्वखर्चाने करा, जे आपण संपूर्ण व्हिडिओभर सांगितले, किंवा तुम्हाला ज्या जागेत जेवढं जमते तेवढं करा. विक्रीची काही चिंता करू नका, त्यासाठी आम्ही इथे आहोत. नलावडे mashroom फार्म त्यासाठी सदैव तत्पर आहेच. हे मला तुमच्या महामनीच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करायचा होता, ह्यासाठी तुम्ही संधी दिलात याबद्दल धन्यवाद.
या आणि अशाच स्वरूपाच्या व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत राहू. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. महामनी सोशलच्या उद्यमी कोकण या सिरीजला भरपूर प्रेम द्या. तोपर्यंत बाय बाय.